हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची आज तर छान अशी किती मस्त अशी सुरुवात झाली आहे बघा आमच्या आजच्या दिवसाची, कारण आज होता आमच्या श्रेयाचा result है ना बाळा. तर आमच्या श्रेयाचा अख्ख्या क्लासमध्ये पहिला नंबर आलाय है ना. तरी आमची श्रेया नाराज आहे, तिला पैकीच्या पैकी मार्क पाहिजे होती. तिला चारशे पैकी तीनशे त्र्याण्णव मार्क पडल्यात, तरी ती खुश नाही. सात मार्क फक्त कमी पडल्यात, तरी तिला वाटत होतं की मला सगळ्या सगळ्यामध्ये हंड्रेड पडायला पाहिजे होती है ना बाळा. तिला वाटत होतं की मला सगळ्यामध्ये हंड्रेडच्या हंड्रेड मार्क पडायला पाहिजे होती. आम्ही कालच्यापासून इतकी आतुरतेने वाट बघत होतो की रिझल्टमध्ये काय येतंय काय येतंय काय येतंय. जणू का असं वाटायचं की ती दहावीला दहावीची कशी मुलं त्यांच्या तशी आमचं झालं दहा वाजा पाच मिनटं कमी यायची, दहा मिनटं कमी यायची, असं असं वाट बघत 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 जेव्हा result कळला आणि ज्यावेळेस पप्पा आमचे गेले तर result आणायला, तिला नव्हती लावली की इथंच आहे, कारण मॅडमने सांगितलं तिला कामाला लावलं नाही, पण तिला नव्हती लावली, ती इथं आहे ना त्याच्यामुळं. श्रेयाला आमचा प श्रेयाला आमचा क्लासमध्ये पहिला नंबर आलेला. आमची श्रेया लय हुशार आहे. आणि श्रेयाला मी प्रॉमिस केलं होतं की तिला जर फर्स्ट म्हणजे तिचा पहिला नंबर आला का नाही तर तिला आम्ही एक गिफ्ट घेणार आहे. तर तिला गिफ्ट काय असेल ते मी तुम्हाला गावाला गेल्यानंतर दाखवेल है ना बाळा. श्रेया आमची लय हुशार आहे, इतकी हुशार आहे ना. आज आम्हाला खरंच आम्ही सगळीच आज लय खुश आहे, सगळीच. पहिला नंबर आला आमच्या श्रेयाचा, ती एकदम भारी वाटतंय. आणि आमची समृद्धी बघा, आता आमची श्रेया गेली एच के जीला, मोठ्या वर्गामध्ये गेली आता. आता पुढच्या वर्षी मग पहिलीला. हा नोटबुक दाखवायची का म्हणजे श्रेयाचं अक्षर बघ खूप छान आहे ते. श्रेयाला आमच्या मी आल्यापासून श्रेयाची क ख ची प्रॅक्टिस घेतली बघा, त्या पप्पाने पण शिकवलं या क ख क ख किती छान लिहायला लागलं दाखवते, एक मिनिट थांबा.
कारण मी जास्त टोक.
हो का उलट दिसतंय कसं कसं दिसतंय काय माहिती इकडून, आता उलट दिसतंय वाटतं. क ख सगळं लिहिलंय ज्ञपर्यंत बघा अक्षर तिचं. तिला फक्त एकदा सांगितलं की बाळा असं लिहायचंय असं लिहायचंय, तिनं लिहून टाकलं सगळं, ज्ञपर्यंत लिहून टाकलं सगळं.
एक दोन बघा. एक दोन.
अहो हा बघा हे वन टू किती छोट्या अक्षरामध्ये लिहिले बघा, आणि एक दोन पण लिहिले हंड्रेडपर्यंत. तिला बोलता बी येतं, म्हणती पण पाडा पण येतं बरं का, पण अजून छोटे आहे ना एवढं लक्षात राहत नाही तिच्या. राहतं हुशार आहे पण पाडा म्हणलं तर थोडं अवघड असतात ना, त्याच्यामुळं काय गं बाय. तरी ती एवढी खुश नव्हती सकाळ सकाळ. तिला आम्ही सगळी वाट बघत होतो रिझल्टची तिच्या, तर तिला वाटायचं मला हंड्रेडपैकी हंड्रेड का म्हणणार ती पडली. म्हणलं असू दे बाळा, फर्स्ट पहिला नंबर आला, इतकं भारी वाटतंय आम्हाला सगळ्यांना. तिच्या पप्पांना पण, पप्पा पण तिचं खूप खुश झालं ते, प पहिला नंबर आलाय. आणि तिचा बाबा पण खूप खुश झालं. बाबा result आणायला गेलं, result मॅडमला विचारून सांगितलं, मॅडम मला तिचा पहिला नंबर आलाय. तसं बाबांना पण तिचा खूप आनंद झाला आहे का नाही बाळा.
तिनं पण तोपर्यंत बाबांना दोन वेळा फोन करून विचारलं, बाबा गेला का नाही रिझल्ट आणाय, गेला का नाही रिझल्ट आणाय म्हणून. तर तिचे बाबा बोलले, बाबांची तिला लाडकी आहे, आजीची बाबाची लय लाडकी आहे ती, है ना. मामा मामीची पण, मामा मामी पण तिचा लाड करतात म्हणून तिकडं राहते ती, है ना. सगळ्यात लाड जास्त कोण करते तुझं? आमच्यापेक्षा पण जास्त तिचा पप्पा, माझी तिचं माझा पप्पा, तिचा आजी आणि बाबा तिचं लय लाड करतात, है ना. म्हणाल ती गोष्ट असते तिला, म्हणाल ती. ती म्हणली का ना मला बाबा हे आणायचंय, बाबाने आणलंच. आजी मला हे आणायचंय, आजीनं आणलंच. आणि मामा सुद्धा, मामा सुद्धा तिचा म्हणलं का ना मामा मामा मला हे घ्यायचंय, मामा घेऊन येतोच. आताच म्हणत होता येतो न्यायला, पण आम्ही बघू गावाला जायच्या आधी मी सांगेन कधी जाणार आहे गावाला, कारण घरी पण कार्यक्रम वगैरे आहे मम्मीच्या इकडं, त्याच्यामुळे जाणार आहे. आणि आज आम्ही सगळी खुश आहे. संध्याकाळी बघू काहीतरी मस्त असं, उद्या पार्टी करणार आहे. आज नाही, पप्पा ते सेकंडला गेलेत ना, त्याच्यामुळे आज नाही काय स्पेशल, तरी मी काहीतरी स्पेशल गोडबीड बनवीन त्यासाठी. आमची श्रीशा मध्ये मध्ये कसं करते बघितलं का? तर तुम्हाला श्रीशा दाखवते आमची, एक मिनटं. काय गं बाय, तिला बिस्किट खायला दिले बरं का, त्याच्यामध्येच तोंड तसं झालंय, बिस्किट खाते ती, हा ना बाई. नाही समृद्धी आमची. श्रीशा काय करती? काय झालं? काय काय करती का? जेवली का बाई आमची? जेवली? तसं नाही करायचं. सी कशाला पाहिजे मोबाईल? मग दीदी पकडते, तिला पटत नाही, तिला आवडत नाही. चल चल माझ्याकडे चल चल, तिला घेतलेलं पटत नाही. ते आमची बायले इडे, तिला नाही घेतलेलं पटत, है ना बाळा? दीदी घेते वय बरं, नाही घेत, नाही घेत, राहू दे, नाही घेत, नाही घेत, मी घेते तुला, मी घेते. झोप लागली तिला. तर चला आपला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि श्रीशाला आमच्या सगळ्यांनी कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स कमेंट करा सगळ्यांनी प्लीज आमच्या श्रे श्रेयासाठी, कारण त्याचा पहिला नंबर आलेला आमच्या बाळाचा. बाळ आमचा काही बसलाय रुसून नाही का रडायला लागलाय. घडी घडीला रुस ब्लॉग दुसरा घेईल बरं का, दुसरा उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्या संध्याकाळचं काय म्हणजे मी काय स्पेशल बनवून आमच्या श्रेयासाठी खायला, है ना बाळा? हे बघा त्यांचा तिकडे खेळ चाललाय छानपैकी.
टीचर टीचरला पण फोन केला तर टीचर बोलल्या तिला का म्हणून तुम्ही लावली नाही. मस्त असं फोटो सेशन वगैरे झालं ना स्कूलमध्ये त्यांच्या छानपैकी. हे बघा लाईट लाईटिंग तर नुसतं दमवलं, सारखी लाईट जाते सारखी. आता पण लाईट गेली. ते लाईट गेले ना काय सुचतच नाही, सगळं इतकं गरम होतंय ना, घरात दमच निघत नाही. पण मग मला वाटतंय काय करू मी, त्यांना थोडा वेळ गार्डनला घेऊन जाते, कारण गार्डनला गेल्या म्हणजे जरा बसतेला खेळतेल्या वेळेस. तर चला आपण गार्डनमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करूया पुढचा. गार्डनला त्यांना घेऊन जाते, बा बाकीचं काम आल्या वावरते. तर चला पूर्वी ना, चला गार्डनला जाऊ. चला गार्डनमध्ये गेल्यानंतर दाखवते तुम्हाला.
ही बघा आम्ही गेलतो गार्डनमध्ये खेळायला. त्यांना म्हणलं न्यावं खाली खेळायला, तर झोक्यावर बसवलंय बघा त्यांना. दुसरं पण शूटिंग घेतलंय बरं का मी, पण व्हिडिओ लय मोठा होतो म्हणून मी ते काही टाकत नाही. बरंच खेळायला आहे बघा, झोक्यावर बसवले चांगल्या. आणि आता आम्ही परत माघारी येताना का नाही मी व्हॉइस ओव्हर देते.
दिसते का तू?
माघारी येताना इतकी गर्दी झालती, सगळी पोरंही आलती. आम्ही लवकर गेलतो म्हणून पोरींना खेळायला भेटलं बरं का चांगलं. आम्ही गेलतो तेव्हा कोणच नव्हतं, फक्त एक एक दोन मुली आलत्या. मी काय त्या व्हिडिओमध्ये घेतल्या नाही त्या बरं का, त्यांना आवडते का नाही म्हणलं आणि म्हणून मग त्यांना घेतलं नव्हतं. आता आम्ही त्या येताना इतकी गर्दी झाली तिथं बसायला जागा पुरत नव्हती गार्डनमध्ये, इतकी गर्दी, सगळी सगळ्या बिल्डिंगची सगळी पोरं त्यांच्या मम्मी सगळे आलते ना खेळायला. त्याच्यामुळं आम्ही आधी गेलतो, पोरींना चांगलं खेळायला भेटलं, झोका बी खेळल्या, परत कबूतर ती बदक आहे ती घसरगुंडी आणि ही काय बसायचं असतं ती पण त्यांना खेळायला भेटलं, छानपैकी खेळल्या. आणि बघा आमचं गार्डन किती छान आहे का, इथं बसाय पण असं आहे, पण पाच वाजला तरी ऊन लागत होतं बघा, आहे का, पाच सव्वा पाच झालत्या पाक. समृद्धी आणि इथं बघा श्रीशा आपली बसली बघा आहे का गवतात. एवढं काय वाळलं गावात नाही बरं का, थोडं बोललाय पण तसं वाटतंय ती. तर चला श्रेया श्रेयाचं कसं माझ्या मांडीवर त्याला बसवली नाही आणि झोका खेळायचा होता, तर कामान असं केलं आणि कामान तसं केलं. तर चला कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या श्रीशाला आज पहिलं प्राईज भेटले त्याबद्दल बी नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली ती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि ही बघा आपली श्रीशा, श्रीशा आतमध्ये रडते, काय झालं काय की पुरी तू खेळते त्या. आणि लाईट पण गेली आहे, मगाशी लाईट गेलेली, अजून लाईट आलीच नाही, किती वेळ झालं. आणि बघा श्रीशा आपली चांगली गा गार्डनमध्ये गेल्या मस्त अशी खेळत होती एकटी बरं का, अजिबात रडली नाही काय नाही, ताप नाही दिला. पण एका मुलाचा बॉल तिला थोडा लागला बरं का, खाली खेळत होता. आणि चला व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाय.